सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai आग्रा महामार्गावरून अवैध गोमांसाची वाहतूक होत असल्याच्या संशयावरून गोरक्षकांनी रविवारी चुंचाळे पोलिसांना माहिती दिली. त्यांनी वातानुकूलित कंटेनरसह त्यातील सुमारे ऐंशी लाख अकरा हजार पाचशे रुपयांचे जनावरांचे अठ्ठावीस टन मांस जप्त केले. विजय चव्हाण यांनी कंटेनरमधून उग्र वास येत असल्यानं चुंचाळे एमआयडीसी पोलिसांना कळवले. तपासणीत एक हजार चारशे सत्तेचाळीस खोक्यांमध्ये मांस सापडले. चालक दुर्गेश जयस्वाल यास पोलिसांनी ताब्यात घेत गुन्हा दाखल केलेला आहे. मांस जनावराचे दिसत असल्यानं तक्रारदाराच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या चालकाकडून मिळालेल्या कागदपत्राद्वारे हे म्हशीचे मांस असल्याचं आणि ते एका मोठ्या कंपनीच्या मालेगावमधील कारखान्यातून त्यांच्याच तळोजा कारखान्यात विदेशात निर्यातीसाठी पाठवले जाणार असल्याचं सांगण्यात आलं. न्यायवैद्यक प्रयोगशाळेत नमुने पाठवण्यात आलेले आहे. त्याचा अहवाल आल्यावर कारवाई केली जाईल असं एमआयडीसीचे वरिष्ठ निरीक्षक मनोहर कारंडे यांनी सांगितलंय. कंटेनरमधील माल हा मालेगावमधून तळोजा एमआयडीसी येथे पोहोचवायचा असल्याचं सांगण्यात आलंय. कंटेनर चालकाकडील कागदपत्रावरून एका कंपनीचा माल असल्याचं दिसत आहे. संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला जात असल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान या घटनेमुळे जनावरांचे मांस वाहतुकीचे रॅकेट सक्रिय असल्याचा संशय व्यक्त करत या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी तक्रारदार गोरक्षक चव्हाण यांनी केली आहे.
आज या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या संध्याकाळपासून एक गाडीचा ब्रेक फेल झाला होता. त्याच्यावरती आमच्या बजरंग दलच्या लोकांनी, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी नजर ठेवून होते. त्यांना माहीत पडलं का या ठिकाणी या गाडीमध्ये काहीतरी घोल आहे. त्यांनी लवकरात लवकर सगळे कार्यकर्ता गोळा केले, अंबड पोलीस स्टेशनला कळवलं आणि त्या ठिकाणी पोलीस आले. आमचे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्या गाडीचा आम्ही गेट उघडला आणि गेट उघडून त्या ठिकाणी आम्ही बघितलं तर सत्तावीस टन गौ मांस असा आम्हाला निदर्शित आलेला आहे. त्या ठिकाणी अंबड पोलीस स्टेशनचे शिरसाट साहेब त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. सहकार्य करून त्यांनी या ठिकाणी डॉक्टर बोलवले. डॉक्टर बोलवून त्यांनी या ठिकाणी तिकडं मांसचं सॅम्पल पाठवलं आणि सॅम्पल पाठवून त्यांनी त्वरित तिथला ड्रायव्हर आणि त्यांना अरेस्ट केलं. अरेस्ट करून त्यांना या ठिकाणी अंबड पोलीस स्टेशनला गाडी जमा केली आणि जमा केल्यानंतर त्यांच्यावरती ते कायदेशीर कारवाई करणार आहे. परंतु ज्या ठिकाणी आमच्या बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी, ज्या ठिकाणी आमच्या हिंदू कार्यकर्त्यांनी, ज्या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जे या गाडीला धरून ठेवलं, त्यांनी पोलिसांच्या निदर्शनात आणलं. काही पोलिसांनी त्या ठिकाणी आमच्या पोरांवरती लाठीचार्ज केलं.
त्या ठिकाणी एक दिलीप भांडे म्हणून कोण ऑफिसर आहे, त्यांनी आमच्या लोकांना सांगितलं तुम्ही इकडे ही शायनिंग करू नका, अशा पद्धतीचे वात्रट जबाब देऊन तो मुद्दा वाढवण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये पब्लिक भडकली असती किंवा त्याच्यामध्ये अजून काही निष्पन्न झालं असतं, पण त्या ठिकाणी या शिरसाट साहेबांनी चांगल्या पद्धतीने ह्या हादरून सगळ्या जनतेला शांत केलं आणि या ठिकाणी अंबड पोलीस स्टेशनमध्ये गाडी आणली आहे आणि त्याचं सॅम्पल डॉक्टरनाही पाठवलं आहे आणि आमचेही लोक तो सॅम्पल घेऊन जाणार आहे, आमचेही डॉक्टर आहे, ताकी आम्ही दोघं ठिकाणी सिव्हिल पासून तर सगळ्या ठिकाणी ती तपास करून आमची रिपोर्ट काढणार आहे. ज्या ठिकाणी अशा पद्धतीचं वातावरण असतो त्या ठिकाणी पोलिसांचं काम असतो का तो वातावरणाला कशा पद्धतीने शांत केलं पाहिजे, कारण की हा हिंदूचा मनाचा मुद्दा आहे. आमच्या समोर जर का गौमांसचा एवढं सत्तावीस टन कोणी घेऊन जात असेल तर कोण हिंदू शांत बसणार आहे? साहजिक गोष्ट आहे का तो थोडासा ओरडाआरड करणार, कार्यकर्ता त्याच्यावरती त्याला त्यांना राग येणार आणि त्या राग आल्यानंतर तुम्ही जर का सांगणार का तुम्ही हिंदू लोक शायनिंग नका करू, या पद्धतीचे चुकी वाक चुकीचे वाक्य जर काही सांगत असेल तर यांच्यावरती आम्ही कारवाई करणार. आम्ही आमच्या वरिष्ठांना सांगणार, आम्ही आमच्या fadnvis साहेबांना सांगणार, आम्ही आमच्या गिरीश महाजन साहेबांना सांगणार का अशा पद्धतीच्या ऑफिसरवरती लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.